वारुवाडीतील दोन सोसायट्यांमधील तीन बंद घरं फोडून पाच लाखांचा ऐवज लंपास. चोरटे सोसायटीच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी दोन बंद घरे फोडून पाच लाखांचा ऐवज लंपास केल्याची माहिती हाती आली आहे. चोरीच्या घटनेचे C C T V footage Zanzavat न्यूजकडे उपलब्ध झाले आहे. वारुवाडीतील कॉलेज रोडवरील दोन रहिवासी सोसायट्यांमधील तीन बंद फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी आज रविवार दिनांक बारा रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास फोडले. एका बंद फ्लॅटच्या दरवाजाचा कडी कोयंडा कापून फ्लॅटमध्ये प्रवेश करून कपाटातील चार तोळे सातशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, वीस हजारांचे रोख रक्कम असा एकूण पाच लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास केला आहे. अज्ञात चोरट्यांचे सी सी टी व्ही footage प्राप्त झाले असून दुचाकीहून आलेल्या दोन चोरट्यांनी ही चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. कॉलेज रोडवरील साईनाथ सोसायटीमध्ये राहणारे नवनाथ नलावडे यांनी नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. मात्र सर्व्हर डाऊन असल्याने फिर्याद दाखल करण्यात आलेली नाही. पोलिसांनी नलावडे यांना पुन्हा येण्यास सांगितल्याचे समजते. सोसायटीतील फ्लॅटला कुलूप लावून नलावडे हे धोरवड येथे गावी गेले होते. पहाटे साडेतीनच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी फ्लॅटचा दरवाजा तोडून कपाटातील मंगळसूत्र, टॉप, कानातील वेल आणि चैन असे चार तोळे सातशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व वीस हजार रुपये रोख चोरट्यांनी चोरून दिले. चोरी झाल्याची माहिती नलावडे यांना आज सकाळी समजली. त्यानंतर ते धोलवड येथून नारायणगाव येथे आले. त्यांनी सर्व माहिती घेऊन नंतर नारायणगाव पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी गेले. मात्र सर्व्हर डाऊन असल्यामुळे तक्रार देण्यास नंतर बोलवण्यात आले. या सोसायटीतील निलेश नलावडे, त्याचप्रमाणे कुबेर पार्कमधील नरेश पारवे यांच्या असे दोन फ्लॅटचा दरवाजा कडी कोयंडा कापून चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र या फ्लॅटमध्ये कोणीही राहत नसल्याने चोरीचा डाव फसला.